नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर म्हातारपण म्हातारपण म्हणजे शेवट नव्हे, तर आयुष्याचा सोन्याचा काळ आहे. आपल्या नातवंडांच्या डोळ्यातील प्रेम हेच खरं म्हातारपणाचं यश असतं. आनंदी म्हातारपण म्हणजे मुलांना त्रास न देता त्यांचं आधारस्थान होणं. माणूस म्हातारा होतो शरीराने, पण मन तरुण ठेवणं आपल्या हातात असतं. आपली मुलं आपल्यावर किती प्रेम करतात हे आपण कसं वागतो यावरच अवलंबून असतं. जगायला आधार पैसा देतो, पण खरं सुख नात्याच्या उभेतच असतं, हे लक्षात घ्यायला हवं. म्हातारपण म्हणजे आठवणींचा खजिना, त्यात रुसवे नाही तर फक्त हसरे क्षण ठेवावेत. आरशात सुरतुक्या दिसल्या तरी मनातल्या हसण्यातल्या रेषा महत्त्वाच्या आहेत. आपलं आयुष्य जितकं साधं तितकं म्हातारपण सुंदर होतं. शेवटी माणूस किती कमावलं ते नाही विचारत, तर तो किती प्रेमळ होता हेच लक्षात राहतं. तर मित्रमैत्रिणींनो, हेच म्हातारपण आपलं सुखी, समाधानी आणि आनंदकारक जाईल याचसाठी या व्हिडिओमध्ये मी काही सूचना सांगणार आहे, त्या नक्की लक्षात घ्याव्या. तर मित्रमैत्रिणींनो, योग्य वेळेला योग्य ती काळजी आपण स्वतःची स्वतःच घेतली पाहिजे. म्हातारपणामध्ये शरीराच्या खूप काही तक्रारी सुरू होतात. या तक्रारी कमीच राहाव्यात किंवा होऊच नयेत यासाठी रोज थोडं चालायला जा, यामुळे शरीर हलकं फुलकं राहील. चालण्याने मनही प्रसन्न होतं. हलका व्यायाम दररोज करा, त्यामुळे अंगात ताकद राहते. साधं संतुलित आहार घ्या, यामुळे पचन चांगलं होतं. तुपकट किंवा गोड कमी खा, नाहीतर आजार पटकन जडतात. वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा, झोपल्याने शरीर तरतरीत राहते. नियमित डॉक्टरांकडे तपासणी करून घ्या, रोग वेळेतच सापडतात आणि योग्य तो इलाज घेता येतो. औषधं वेळेवर घ्या, विसरलात तर त्रास वाढतो हे लक्षात ठेवा. भरपूर पाणी प्या, त्यामुळे शरीरातील ओलावा टिकतो. दारू, तंबाखू कोणतंही व्यसन करू नका, हे शरीर हळूहळू खराब करतात. योग प्राणायाम करा, मन शांत आणि शरीर निरोगी राहते. छोट्या गोष्टींवर ताण घेऊ नका, ताणामुळे मन त्रासते. लहानशा कारणांवरून रागवू नका, यामुळे नाती बिघडतात. अगदी छोट्या काविना कामात व्यस्त राहा, रिकामं बसणं मनाला कंटाळा आणतं. ध्यान करण्याची सवय लावा, मन शांत आणि स्थिर होतं. नकारात्मक विचार लगेच सोडून द्या, सकारात्मकतेने जीवन अगदी सुंदर होतं. छंद जोपासा, गाणी, वाचन, बागकाम काहीही असो, छंदाने मन आनंदी राहते. नवीन गोष्टी शिकत राहा, शिकण्यातून आत्मविश्वास वाढतो. नेहमी हसत राहा, हास्याने अर्धे दुःख विसरले जाते. आनंदी लोकांच्या सहवासात राहा, त्यांच्या ऊर्जेने आपले मन देखील प्रसन्न होतं.
जुने राग रुसवे विसरा. भूतकाळाने भविष्य बिघडू नका. घरच्यांशी प्रेमाने बोला. गोड शब्द नातं घट्ट करतात. गैरसमज झाल्यास लगेच स्पष्ट करा. नात्यात तणाव राहत नाही. नातवंडांशी खेळा, त्यांच्या सहवासात राहा. त्यांचा निरागसपणा आनंद देतो. मित्रांना भेटत राहा. मित्रांच्या सहवासाने जीवन रंगतदार होतं. शेजाऱ्यांशी जुळवून घ्या. शेजारी हे आपले जवळचे आधार असतात. सोसायटी मंडळात सहभागी व्हा. यामुळे समाजात मिसळता येतं. शक्य असेल तितकी मदत करा. मदतीने समाधान मिळतं. इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. अपेक्षेने दुःख वाढतं. नवीन मित्र जोडा. नवीन माणसातून नवीन आनंद मिळतो. कटुता मनात ठेवूच नका. माफीने मन अगदी हलकं होतं. पैशाचा नीट वापर करा. शहाणपणाने खर्च करा. अनावश्यक खर्च टाळा. साधेपणात मोठं समाधान असतं. बचत आणि विमा करून ठेवा. यामुळे गरजेच्या वेळी अडचण येत नाही. मुलांवर पूर्णपणे अवलंबून राहू नका. स्वतःही स्वतंत्र राहा. स्वतःसाठी थोडे पैसे वेगळे ठेवा. गरजेच्या वेळी उपयोगी पडतात. कर्ज घेण्यापासून सावध राहा. कर्ज मनाची शांती हिरावून नेतं. साधं जीवन जगा. खऱ्या आनंदाला थाटमाट लागत नाही. फक्त गरजेपुरताच खर्च करा. अनाठाई खर्च फक्त त्रासच देऊन जातो. दान धर्म प्रमाणात करा. दानाने पुण्य मिळतं, पण अतिदान करू नका. पैशावरून भांडणं टाळा. पैशापेक्षा नाती मौल्यवान असतात हे लक्षात घ्या. स्वतःला सतत व्यस्त ठेवा. रिकामेपण कंटाळवाणं असतं. टीव्ही, रेडिओ, पुस्तके यांचा आनंद घ्या. यातून वेळ छान जातो. धार्मिक वाचन किंवा भजन करा. मनाला शांती मिळते. थोडा प्रवास करा. नवीन ठिकाणी मनाला ताजेपणा मिळतो. निसर्गात वेळ घालवा. निसर्ग नेहमी आनंदच देतो. स्वतःवर प्रेम करा. स्वतःची किंमत स्वतःच ओळखा. नवीन गोष्टी शिकण्याची वृत्ती ठेवा. वय म्हणजे अडथळा नाही. अनुभव मुलांना सांगा. तुमचे ज्ञान त्यांच्यासाठी मार्गदर्शन ठरेल. हा पण तुमची मतं त्यांच्यावर लादू नका. प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. छोट्या गोष्टींनी मोठं सुख मिळतं. हे बघा मित्रमैत्रिणींनो, मनाने तरुण राहा. वय फक्त आकड्यात वाढत असतं, मनात नाही. म्हातारपण सुखी घालवायचं असेल तर मनात फक्त प्रत्येकाबद्दल प्रेमच ठेवा आणि राग विसरा. आपल्या डोळ्यातून नातवंडांना शिकवण मिळते, म्हणून त्यांच्यासाठी आपण प्रकाशमान व्हा. सुखी म्हातारपण म्हणजे घरच्या माणसांच्या चेहऱ्यावर हसू पाहणं, मन मोकळं, वागणं गोड आणि विचार सकारात्मक ठेवला तर म्हातारपणही सणासारखं होईल. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आपण दिलेली माया आणि मिळालेलं प्रेम हेच खरं वारसदार ठरतं. तर मित्रमैत्रिणींनो, म्हातारपण सुखी घालवण्यासाठी खूप काही करावे लागते असं नाही.
या काही छोट्या सूचनाच आयुष्य सुंदर बनवतात. आरोग्य, मन, नाती आणि पैसा यांचा समतोल राखला तर म्हातारपण खरंच सुखी सोन्यासारखं चमकेल. म्हणून चला आपण हे नियम पाळूया आणि म्हातारपण आनंदात जगूया. तर मित्रमैत्रिणींनो, उतार वयासाठी या सूचना तुम्हाला पटल्या का? कोणती सूचना जास्त आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.